आत्ताच राहुल दादा बरोबर बोलणं झालंय, कसा आनंद वाटतोय?
<laughs> म्हणजे त्यांनीच फोन केला की बाबा गाडी चांगली पळाली वगैरे व्यवस्थित, म्हणजे नाही का जसं स्पीड लागतं आपल्या गाडीला तसं स्पीड लागलं, म्हणजे आनंद होतो ना गाडी चांगली पळायला. कधी बैल काही बैल कमी पळाला तरी तर वाटतं बा गाडी थोडी आपली कमी पळाली, थोडं मनात थोडंसं दागदुखी राहते ना, तर असं काय नाही, गाडी चांगली पळाली.
दादा, आणि जो क्षण लवकर येण्याचा होता ते पूर्ण करून दिलं दादाने की आपला भाव आणि मथुर भाव ही जोडी पळणार आहे, पण ती लगेच क्षण म्हणजे लगेच पूर्ण करून देतात. राहुल दादा कुठला शब्द खाली ठेवत नाहीत.
पहिल्यांदा असं झालं असेल की एवढा मोठा म्हणजे मथुर संघ पळा सगळ्यांची जास्ती. दादानी मला दोन वेळेस फोन करायचा, गाडी कधी पळायची, गाडी कधी पळायची. मी दोन वेळेस गाडी पळवायची आपली थांबवली होती. पाच तारखेलाच गाडी पळवायची त्याच मैदानावरती. पण आमची एक जवळचं मैदान होतं, दादांना म्हणलं जवळचं मैदान आहे तिथं गुलाल करून घेतो आम्ही. तीन तारखेला आम्ही आणि ते मल्हार पळाला बारामती पंधराचा, तिथं आमचा गुलाल झाला. त्याच्यानंतर आम्ही गुलाल झालेला इथं गाडी पळवली आपण.
दादा, चौधरीवाडीचं कसं नियोजन झालेलं, काय सांगाल त्याविषयी?
चौधरवाडी विषय म्हणजे आजपर्यंत चार मैदानं झाले त्या मैदानात. त्या मैदानात ते तीन वेळा एक नंबरचा मानकरी आणि त्या दिवशी गुलालाचा मानकरी झाला. अंधारामुळं थोडी गाडी आपली फायनल फॉल झाली. पण ते मैदान असं आहे, सोमेश्वराच्या कृपेने आपल्याला तिथं कधी माघारी नाही आलो त्या त्या चौधरवाडीच्या मैदानात मैदानामध्ये.
म्हणजे त्या फाटीला एक लकच म्हणावे लागेल कॉकटेलला.
हा म्हणजे सोमेश्वराचं मोठं देवस्थान आहे तिथं आणि त्या देवाचा आशीर्वाद आहे, त्यामुळे आपल्याला तिथं कधीच काय म्हणजे हारच नाही आपल्या नशिबात.
दादा काय सांगशील आता जे दुसऱ्या गावात पळताना बैल आणि आज पळताना बैल कसा वाटला?
म्हणजे आजपर्यंत बैल म्हणजे मथुरभर पळताना त्याला वेगळीच माझी ती काय ती काय माहीत नाही, पण मथुरभर नक्कीच बैल चांगलाच पळतो. बैल म्हणजे कमी नाही पडत, चांगला बैल पळतो. कारण कधी मध्ये पाहिलं बैल आपला तोंडावरती थोडा कमी यायचा, तसं काही दिसलं नाही. बैल तोंडावरती उलट अजून पडला असता तर अजून अंतर थोडं जास्त झालं असतं.
म्हणजे जे स्पीड दाखवलं, जी पहिला स्पीड दाखवलं ती आज आपल्या स्पीड बघायला भेटलं कॉकटेलचं.
हो नक्की नक्की ते स्पीड बसत. जे आदतपणात गाडी पळवली होती बारामतीला मथुर आणि कॉकटेलची, त्या पद्धतीने स्पीड लागलं.
ती जेव्हा गाडी पळाली होती पण क्षण तो खरोखर तो राखण्यासारखा क्षण आहे. काय सांगता क्षण जेव्हा आदतमध्ये कॉकटेल मथुर जेव्हा पळाला कसं नियोजन झालं होतं तेव्हाच दादा?
त्यावेळेस म्हणजे <clears throat> दादांचा फोन आलेला की गाडी पळवायची आहे. म्हणजे मलाच खरं वाटलं नाही की बाबा खरंच गाडी पळवायची, कारण माझा पण पायरा चांगला होता. म्हणजे त्यावेळेस स्टॉपचा बैल पळायचा लक्ष्मणराव त्यावर पायरा होता. पण दादांचा फोन आला असाच विषय, आम्हाला विश्वास बसला की बाबा खरंच फोन आलाय का नाही. ठीक आहे, मग त्यांना परत रिटर्न फोन केला, कन्फर्म आहे का आपलं नाही का, म्हणजे मला दुसरा पायरा तर कॅन्सल करून पळायचा नाही. म्हणजे आम्ही एकदा शब्द दिला, म्हणजे शब्द असतो, त्या शब्दाप्रमाणे गाडी पळवली. आणि त्यावेळेस कॉकटेल आदतच होता, म्हणजे आदत ब ब- आपल्या कॉकटेलवर विश्वास दिला दादांनी, तो मोठा विश्वास होता. त्या विश्वासावर बैल आपला तो पळाला. आणि म्हणजे गाडी अशी पळाली की ते ते पण चांगले नंदी होते दोन्ही. त्या दोन्ही नंदीला म्हणजे मात करणं सोपं नव्हतं. म्हणजे ती गाडीच म्हणजे तिथनं आपलं बैल आपलं उज- म्हणजे उजेडात म्हणा ट्रेंडिंगला झाला.
मग तिथून पुढे जी सुरुवात झाली एक स्टार एक स्टार म्हणजे आपला मथुर भाऊ आणि कॉकटेल भाऊ जी स्टार पलटला तिथून पुढे कंटिन्यू आपला कॉकटेल गुलालाच राहिला.
हा कंटिन्यू कंटिन्यू म्हणजे अडीच वर्ष झालं तब्बल गुलाल आता तीन वर्ष झालं बैल आपल्याकडे. ते पाच महिने वगळता अडीच वर्षात बैल म्हणजे एक जर मैदान जर मार खाल्ला तर दुसऱ्या मैदानात बैल एकच नंबर करायचा. म्हणजे अशी ईर्ष्या आणि क- स्वतःच्या बैलाची शक्तीच मोठी होती. परत चार पाच महिने असं काय घडलं ते आम्हालाच कळलं नाही.
मग आता बैल परत रुटीनला आलाय.
त्या मैदानापासून तुमचे आणि राहुलभाईंचे संबंध आणखीनच अं, दृढ झालेले आहेत.
हा, म्हणजे कसं असतं की समोरच्याचा विश्वास असणं महत्वाचं असतं. समोर आता दा दादा तेच म्हणले की ते मन जोडली पाहिजे, मन जोडले की सगळ्याच गोष्टी जुळत असतात. त्यामध्ये आमचं मन जुळलेलं आहे सगळ्या गोष्टीचं. म्हणजे दादा आपला शब्द मोडत नाही कधीच.
कधी कधी एका गटात गाडी लागलेली आहे, पण ती खरोखर म्हणजे हार जीत होतो, पण ती मैत्री मैत्री ही महत्वाची आहे. काय सांगशील?
आता बरं आमच्या दोन तीन वेळा सीमध्ये गाडी लागली, पण काय नाही, हार जीत असते. आम्ही एका वेळीचं आपण जिंकलो तरी तिकडे जातो, ते जिंकले तरी आपल्याकडे येतात. म्हणजे असा काय विषय नसतो. त्या पाच मिनिटातच लगेच म्हणजे आम्ही जर जिंकलो तर आमचा बैल सोडायच्या आधी ते मथुर पैसे असतो, किंवा ते मथुर जिंकला तरी ते शुभम असो किंवा दादा स्वतः इथं बैल बसतात, कॉकटेल बसतात.
आता आपल्याला बिनजोडला कधी दिसेल?
बिनजोडला बैल यावर्षी मुंबईला शंभर टक्के जाणार आहे.
आता सर्वांची इच्छा आहे की कॉकटेल बिनजोडला म्हणजे पब्लिक तुफानी असते मुंबईला, आणि खरोखर आपल्याला म्हणजे जे बघण्यात मजा येते मुंबईकरांना खूप म्हणजे तुफानी असते.
हम्म.
काय सांगशील, कधी कुणाबर म्हणजे कसं दिसणार आपलं नियोजन?
नियोजन तसं काय नाही, पण बैल मुंबईला पळवायचं आमचं ठरलेलं आहे. मुंबईला बैल शंभर टक्के पळणार आणि मुंबईला मग दादाच्या नियोजनाचा बैल पळणार आपला.
अं, पिंटू शेट, अं, काय सांगाल, कॉकटेलच्या नंतरची जी वासरं आहेत ती पण आता नाव करायला लागलेली आहेत तुमचं.
हम्म, आहे ना, एक आपलं एक मोरगावमध्ये एक वासरू आहे नाना गरुड तरडोली, त्यांच्याकडे आणि सम्राट आपला तिकडे गावालाच आहे. मग तिकडं दुसऱ्या बैल हे झाल्यामुळे तिकडे सोडलाय त्याला. तर दोन्ही बैल चांगले पळतात, त्याच्यानंतर त्यांनी नाव करा हीच अपेक्षा.
छोटा सुंदर पण अं, नाव करतोय.
ना नाव चांगला पळतोय. त्या दिवशी कडेने गाडी लागली, स्पीड छान चांगलं लागलं. छोट्या लग्नभर होती गाडी, गटाला एवढी गाडी पळाली म्हणजे गट एवढा सुट्टा काढला होता की गाडी राहिला असं हिशोब होता, पण कडेला लागल्यामुळे गाडी फॉल झाली आपली त्या दिवशी.
कडन लागली गाडी थोडा म्हणजे फरक पडतो, म्हणजे
फरक पडतो नाही, वासरू कडेने बेतच थोडंसं ना.
मग कुठलं कुठलं मैदान असून देईल म्हणजे आज अं, भरपूर मैदान होत्यात, चांगले मैदान होत्यात, किंवा पब्लिकमुळे थोडाफार हेच होतो, पब्लिक मग बैल भेट असतो किंवा काय होत असते, काय प्रॉब्लेम येतो?
नाही काय, हा पब्लिकमुळे पब्लिक तर अड्ड्यात पाहिजे, पब्लिक क्षेत्र मजा नाही. आणि पब्लिकने थोडाफार शंभर टक्के त्रास होतो तर होतोच त्रास. म्हणजे आता अखिल भारतीय संघटनेचं बी चाललंय बा, पुढं फॉलच्या गाडीचा विषय चालला, त्यांनी पण तो नियम लवकर आणावा. कारण काय होतं, पब्लिक एवढं असतं, पब्लिक बघून बैल पळणं, तोंडावर थोडी फॉल झाली तरी म्हणजे पाच पन्नास फुटात दिलं पाहिजे त्यांना, थोडं चान्स दिला पाहिजे बैलांना.
खरोखर मित्रांनो म्हणजे आज जे क्षणाला आज राहुल दादा आपल्याशी बोलले ऑनलाईन आणि दादांनी जी जे बोलले रोखठोक, म्हणजे आज मैत्रीपूर्व लढत, आज कॉकटेल असो आणि यांची बैल तयार होतेली आणि यांचं म्हणजे जी मेहनत असते, मेहनत आता किती किती त्रास होतो बैलगाडी क्षेत्रात उतरतात
<laughs> भरपूर त्रास आहे, म्हणजे नवीनचं काम नाही आहे बैलगाडी क्षेत्रात उतरणं. आम्ही जुन्यांना हाताला धरून आलं तरच काम नाही, तर नवीनचा नुसतं गाडीचं भाडं भरून खर्च बघूनच आपला घरी झोप आहे. <laughs>
दादा?
दादा, जो संघर्ष असतो तो अं, तुम्ही बघितलेला आहे, काय सांगाल त्याविषयी?
म्हणजे काय असं जेवढं म्हणजे आपलं संघर्ष थोडासा कमीच आहे, कारण की आपण नामांकित बैल असल्यामुळं आपल्या संघ अजून म्हणजे भरपूर लोकांची ही होती. आता सँडेवानी मुलाखत दिली होती, पैरे देत नाही, तर पैरे कोण देत नव्हतं मला, की टॉपवाली पैरे देत नव्हते. मी असं म्हणत होतो, एवढे लोकांचे फोन आले की आम्ही पैरे देतो, तुम्ही आमच्या संग पळा. बरं ठीक आहे, माझा ऑलरेडी पैरे भरपूर आहेत, पैऱ्याचा काय विषय नव्हता, मग चांगले पैरे नव्हते, हा विषय होता.
मग दादा खरोखर म्हणजे जेव्हा तुम्ही स्टार्टिंग बैलगाडी क्षेत्र केलं, असं वाटत होतं की की एवढा त्रास होईल किंवा एवढं सक्सेस होईल ते?
नाही, म्हणजे सक्सेस एवढं झालं की म्हणजे बैलामुळे एवढं नाव झालं या भागात की वर घाटाच्या वर आलं तर सगळे ओळखीचेच लोक भेटतात, की आवर्जून थांबतात, कुठे गेलं तरी आवर्जून थांबतात लोक. आणि बैलगाडी क्षेत्रातले असे म्हणजे दुसरी ओळख वेगळी, बैलगाडी क्षेत्रात ओळख अशी की लांबचा माणूस जवळ येऊन बोलतो, शेठ मी असा असा माणूस आहे, असाच ओळखीचा आहे, मी तुमचा ओळखीचा आहे, असं म्हणजे जवळ येऊन बोलणार.
खरोखर मित्रांनो आज जे दादा बोलले म्हणजे खूप सु सुंदर वाटलं की असं मग प्रत्येक वेळी आज दादांनी बॅट देतात आणि कुठल्याही मैदान जावा दादा जिथं असेल तेव्हा मनसोक्त बोलतात कुठल्याही माणसाला, म्हणजे दिलदार म्हणतो दिलदार राजा व्यक्ती म्हणजे कसं मैदानात तुम्ही येता असा बोलता असा चार चौघ भेटतात त्यांना रिस्पेक्ट देणं ही दादांचं खूप सुंदर आहे. आणि जी नातं जी आहे जे भावाभावांचं आणि ह्यांचं राहुल दादांचं खूप आनंद आहे मित्रांनो, अशी मैत्री पाहिजे म्हणजे मैदान हारू जितू. काय सांगशील दादा राहुल राहुल दादाबद्दल?
नाही, माणूस शब्दाला जागणार म्हणजे आपला बैल कमी पडत असताना म्हणजे स्वतःहून फोन करून सांगणार आहे, म्हणजे महाराष्ट्रातला म्हणजे महाराष्ट्रात सगळ्यात टॉपचा नंदी म्हणलं तर मथुरे बिनजोडचा बादशाह, इकडं पण सगळ्या गोष्टीत स्वतःहून बैल देणं सोपं काम नाही की स्वतः एवढं मोठं मन दाखवलं की माझा बैल हा बैल आपला आहे. त्यावेळेस बिनजोडला असंच म्हणजे ज- दोघा जणांना बैल दिलता, म्हणजे त्या दो बिनजोडला दोन वेळेस हरला. तर त्यांनी मला तीन चार वाजता मी घरीच होतो, त्यांचा फोन आला, म्हणलं असं काय होतंय बैल हरतोय, आपला नंदी कधी पण घ्यायचा आणि कधी पण फोन करा, नंदी उद्या म्हणलं तर नंदी पाठवून देतो. म्हणजे असं एकमेव बैलगाडी क्षेत्रातला माणूस आहे की बिगर वायदीचा आणि द- मैत्री सांभाळणारा दिलदार मानाचा एकच माणूस आहे राहुलभाई पाटील अडवलीकर.
दादा खरोखरच बोलले मित्रांनो, बघू शकता कॉकटेल जे कॉकटेलनं दादांचं नाव एवढं उंचावर नेलं आणि खरोखर मित्रांनो कॉकटेल आज जी गती दाखवली, आज दादांचं मन भरून आलं आणि दादांच्या डोळ्यात जे अश्रू होतं आणि जे खुशी होती खरोखर जे कॉकटेल आज करून दाखवलं, सगळे फॅन फॉलो जी दादांच्या सपोर्ट आणि दादांच्या पाठीमागे असंच सपोर्ट राहावा का तर ही पुन्हा ज्या वेळ आणि ह्यो संघर्ष पुन्हा ही क्षण ही पुन्हा येत नाही का तर एकदा क्षण गेला की पुन्हा खूप वेळ वाट बघावी लागते. आणि दादांनी जे आज करून दाखवलं, दादा आज चॅनल आपल्या दोन शब्द बोलला, तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.